नमस्कार, आपण पाहताय आदर्श महाराष्ट्र न्यूज. शहीद जवान मुलाला पित्याने दिला मुखाग्नी, अनेकांचे डोळे पाणावले. देगलूर तालुक्यातील शहीद जवान सचिन वनंजे यांना अखेरचा निरोप. 2016मध्ये भारतीय सैन्य दलात 6 जण रेजिमेंट रामबान श्रीनगर येथे रुजू झाले. 6 मे रोजी ड्युटीवर कर्तव्य बजावत असताना दुपारी ड्युटीवर असताना वाहन चालकाचा ताबा सुटल्याने सैन्य दलातील व्हॅन 800 मीटर खोल दरीत कोसळली. या दुर्घटनेत 2 जवान शहीद झाले. 9 मे रोजी पार्थिव शरीर देगलूर येथे आणण्यात आले. लष्कराच्या वाहनातून अंत्ययात्रा सुरुवात करून देगलूर शहरातील प्रत्येक रस्त्यावर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सचिन वनंजे अमर रहे घोषणा देत चालत होते. 97 RTBTE 36 Maratha regiment तसेच नांदेड येथील पोलीस दलाच्या वतीने हवेत गोळ्या झाडून मानवंदना दिली. त्यावेळी पिता यादव, पत्नी माधुरी, भाऊ दयानंद यांनी अंतिम दर्शन घेतले. शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी उपजिल्हाधिकारी, उपविभागीय अधिकारी, गट विकास अधिकारी, तहसीलदार, माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर, आमदार जितेश अंतापूरकर या सर्वांनीच पुष्पचक्र अर्पण करून मानवंदना देण्यात आली. गोळ्या झेलीनच हात छातीवर मी, तुला ना परवा त्या संसाराची आणि त्या चिमुकल्या त्या बाळाची. तू देशाचा अभिमान, तू राष्ट्राचा अभिमान. वीर जवान तुझे सलाम, वीर जवान तुझे सलाम, वीर जवान तुझे सलाम. अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा आदर्श महाराष्ट्र न्यूज, देगलूर, नांदेड.